आपण पाहत आहात ई डी टी व्ही, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर. ई डी टी व्हीच्या जालन्याचा विकास का होत नाही या विशेष बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत करतो. मार्च महिना जवळ आला की शासकीय कार्यालयांना वेध लागतात ते निधी खर्च करण्याचे. वर्षातील दहा महिने निधी नाही, बजेट नाही अशी, आता तो शब्द मी वापरत नाही, परंतु ओरड करणाऱ्यांना मार्चमध्ये हा निधी कसा मिळतो, कशा पद्धतीने ते खर्च करतात, तर ऐका मंडळी. सन दोन हजार तेवीस चोवीससाठी जालना जिल्ह्याला विकास कामासाठी तीनशे पंचवीस कोटींचा निधी मंजूर आहे, जो आतापर्यंत खर्च होणे अपेक्षित होते. परंतु जालनेकरांचे दुर्दैव पाहना, आतापर्यंत फक्त अडतीस कोटी म्हणजे अकरा टक्के खर्च निधी जा निधी खर्च झाला आहे. शासनाने दिलेल्या निधीचा खर्च शासनास सादर न केल्यामुळे शासनाने फक्त दोनशे अठ्ठावीस कोटी सा बासष्ट लाख रुपये शासनाच्या तिजोरीत जालना जिल्ह्याच्या विकासासाठी टाकले आहेत. म्हणजे एकूण आलेल्या निधीच्या सोळा टक्केच खर्च झालेला आहे. उर्वरित चौऱ्याऐंशी टक्के खर्च हा एकतीस मार्च पूर्वी करायचा आहे. खर्च न झाल्यास तो वापसही जातो. प्रश्न असा आहे की हा निधी नियोजन विभागाच्या खात्यात असतानाही कामे का होत नाहीत, खर्च का केला जात नाही, विकास का होत नाही? हा निधी गारपीट, कृषी विकास, सिंचन, आरोग्य, परिवहन, सामाजिक सुरक्षा, नाविन्यपूर्ण योजना अशा विविध योजनांसाठी वापरता येतो आणि जिल्हा नियोजन विकास समितीच्या मार्फत तो वितरितही केला जातो. त्यासाठी संबंधित कार्यालयाने विकास कामांचे प्रस्ताव या कार्यालयाकडे पाठवावे लागतात, परंतु असे प्रस्तावच आले नाहीत अशी माहिती जिल्हा नियोजन विकास अधिकाऱ्यांनी दिली आहे. मग हा निधी असून विकास का होत नाही, याला जबाबदार कोण, असा प्रश्न ई डी टी व्हीच्या वतीने लोकप्रतिनिधींना विचारला आणि त्यांची काय उत्तरे आली आहेत ती पाहूयात. जालना जिल्ह्याला चालू वर्षासाठी तीनशे पंचवीस कोटींचा निधी आला होता, फक्त अकरा टक्के खर्च झालाय, काय सांगाल यावर?
हे बघा, मागच्या हप्त्यात डी पी सीचा मीटिंग झाली होती, तेव्हा सन्मान्य आमचे मित्र राजेश टोपेने हा प्रश्न विचारला होता पालकमंत्री साहेबांना की जे आपला बजेट आहे त्याप्रमाणे आपण फक्त अकरा ते बारा टक्केच आपण वापरलेला आहे, हे निधी तसंच पड पडलेली आहे. तर सन्मान्य पालकमंत्र्यांनी सूचना दिली की दीड महिन्यात किंवा दोन महिन्यात आम्ही हा पूर्ण आणि मार्च एंडच्या अगोदर हे पूर्ण निधी वितरित करणार आहे आणि संबंधित जर आमदारांना आणि जे लोकप्रतिनिधी जे D P T C member असतात किंवा जे संबंधित लोक असतात त्यांना त्यांनी सूचना दिलेली आहे की लवकरात लवकर तुम्ही या आपल्याकडून जे निधीची मागणी ते करा आणि त्याचं वाटप लवकर होणार.
सर, वर्षभराचा निधी आता पुढील दीड महिन्यामध्ये खर्च करायचा आहे. गुणवत्तेची कामं होतील असं वाटतं तुम्हाला?
नाही, एक बा एकदा ते बघा, कोणताही काम सुरू झाला तर चार पाच महिने लागतात आणि ते एकदा मार्च ते होईल, ते गुणवत्तेचा आधार तर राहील ना, ते करून घेण्याचं काम त्यांचं आहे.
मला म्हणायचं, आता महिना जर तुम्ही बघितलं तर फेब्रुवारी सुरू झाला आहे आणि फक्त एक महिना राहिला मार्च. तर फेब्रुवारी आणि मार्चमध्ये दोन महिन्यामध्ये जर एकोणनव्वद टक्के खर्च करावा अशी अपेक्षा असेल तर मला वाटतं कुठंतरी चूक काम चाललेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने दर एक चार चार महिन्याला, तीन तीन महिन्याला प पैसे येतात आणि ते पैसे ताबडतोबीनं डी पी डी सीमध्ये आल्यानंतर ज्या काही गोष्टी प्लॅन झालेल्या असतात त्याला लवकर प्रशासकीय मान्यता मिळणे आणि लवकर त्याला कारण प्रशासकीय मान्यतेनंतर टेंडर करून काम सुरू करणंही गरजेचं असतं. वास्तविक आजचं आजच्या सरकारच्या दृष्टिकोनातून तर तुम्ही बघा की कुठल्याही जिल्हा परिषद नाही, पंचायत समित्या निवडणुका नाहीत, त्यामुळे तिथली बॉडी पण नाही. आज सी ओ म्हणजे पंचायत समिती जिल्हा परिषद आहे आणि पंचायत समिती म्हणजे पूर्ण पूर्णतः बी डी ओ आहे. असं असताना सुद्धा जर फेब्रुवारीपर्यंत फक्त अकराच टक्के खर्च होतो तर ही नक्कीच नामुष्की आहे. म्हणून माझं तर स्पष्ट मत आहे की यामध्ये तातडीने निर्णय घेणं आणि तातडीनं निधी वितरण करणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा समन्यायी पद्धतीनं वितरण करणं सुद्धा गरजेचं आहे. यामध्ये सत्तेतल्या लोकांनी विरोधातल्या लोकांना अजिबात पैसे न देणं ही एकदम लोकशाहीची थट्टा आहे आणि त्यामुळं या गोष्टीसुद्धा होता कामा नये ही पण अपेक्षा मी जरूर या निमित्ताने व्यक्त करेल. अन्यथा आम्हाला दुसरा पर्याय राहणार नाही कोर्टात जाण्याशिवाय. आणि त्यामुळं याही गोष्टींचं भान मला वाटतं की सध्या सगळ्यांनी ठेवण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर परिणाम काय होणार आता, की जी काही निधी असेल त्या त्या डिपार्टमेंटला वर्ग केली जाणार. मार्च एंडला जर नाही खर्च झाले तर पुन्हा लॅप्स होतात म्हणून कुठेतरी घाई गडबडीने कामं केली जाणार. त्याच्यावर आज इतक्या मोठ्या पद्धतीनं डिपार्टमेंटमध्ये व्हॅकन्सीज आहेत, तर लोक कमी असतील त्यामुळे नियंत्रण ठेवता येत नाही, मॉनिटरिंग करता येत नाही, कामाची क्वालिटी राहत नाही. म्हणून दर्जा राहिला नाही तर मग काय उपयोग राहतो. आणि म्हणून एकंदरच रोडच्या क्वालिट्या खराब होत चाललेल्या आहेत. आणि आपण पाहतो आहोत की बांधकामं सगळेच अतिशय त्याच्यावर दर्जा राहिलेला नाही. ह्या सगळ्याच गोष्टी मला वाटतं खूप बारकाईने बघण्याची आवश्यकता आहे. तर या सगळ्या गोष्टी दुरुस्त व्हाव्यात अशी एक रास्त अपेक्षा या निमित्ताने मी निश्चित प्रकारे करू इच्छितो.
याला कोण जबाबदार असेल निधी न खर्च व्हायला?
आणि आता मला वाटतं की प्रामुख्याने या सगळ्यांना लवकर लवकर मान्यता देण्याच्या दृष्टिकोनातून डी पी डी सीनीच काम करणं गरजेचं आहे, वेळ देणं गरजेचं आहे आणि पटकन सगळ्या गोष्टी पालकमंत्र्यांनी याचे अध्यक्ष असतात त्या दृष्टिकोनातून जरा याच्यात अधिक गती कशी मिळेल याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
सर, नियोजन अधिकारी म्हणतात प्रस्तावच आले नाहीत निधीसाठी कोणाचे.
असं नसतं, निधीचे प्रस्ताव सगळ्यांचे दाखल असतात. प्रश्न एवढाच असतो की त्या ठिकाणी मान्यता मिळणं, हा प्रशासकीय मान्यता मिळणं आणि पुढची कारवाई लवकर लवकर होणं, निधी रिलीज लवकर होणं ही फार गरजेची बाब आहे आणि ती लवकर होण्याची आवश्यकता आहे.
जालना जिल्ह्याला तीनशे पंचवीस कोटी आले होते, त्यापैकी फक्त अडतीस कोटी खर्च झालेत, म्हणजे एकूण अठरा अकरा टक्के खर्च झालेला आहे. उर्वरित निधी पडून आहे. याचा कोण जबाबदार असेल?
खरं तर हे हा प्रश्न तुम्ही माननीय पालकमंत्री महोदय आणि प्रशासनाला या ठिकाणी विचारला पाहिजे. प्रशासन जर एवढ्या धीम्या गतीने असेल, राज्य सरकारी समजा माननीय पालकमंत्री यावर कंट्रोल करत नसेल तर निश्चितपणे या बाबी या संदर्भातले प्रश्न विचारले जाणारच आहेत. परंतु जो काही खर्च या ठिकाणी तुम्ही दाखवता तेवढा खरंच कमी एवढा अकरा टक्के खर्च झाला असेल तर ही शोकांतिका आहे. नंतर मग पुढं गुणवत्तेचे कामं होणार नाहीत, मग निधी वाटप आम्ही गेले अनेक महिने त्यांना बोलतो की ताबडतोब निधीचं वा वितरण करा. ऐन वेळेवर मग धावपळीमध्ये निधी वितरण करायचा आणि मग पुन्हा ते गुणवत्ता सापडत नाही, होत नाही. खरं तर हे व्हायला नको होतं, हे पूर्वीच व्हायला पाहिजे होतं काम. पण तो ठीक आहे, चलो हरकत नाही, ते त्यांचे अधिकारी माननीय पालकमंत्री महोदय.
आलेला निधी उरलाच तर तो वापस जातो, परंतु हा निधी वापसही जाऊ द्यायचा नसतो. त्यामुळे आलेल्या निधीच्या पन्नास टक्के निधी हा जिल्हा परिषदेला विकास कामांसाठी दिला जातो, जो हा निधी जिल्हा परिषद पुढील दोन वर्षांपर्यंत खर्च करू शकते. आता जिल्हा परिषदेच्या निधीचा वापर आणि त्यांच्या कामाचा दर्जा हे ग्रामीण भागात गेल्यानंतरच पाहायला मिळते. अशा प्रकारे वर्षभर बजेट नाही बजेट नाही हे तुणतुणे वाजवणाऱ्यांनी चार जानेवारी दोन हजार चोवीसच्या बैठकीत चौऱ्याऐंशी टक्के निधी खर्च का झाला नाही याचे उत्तर द्यावे आणि निधी नसल्याचे तुणतुणे वाजवणे बंद करावे. शासनाने दिलेल्या निधीचा पुरेपूर वापर करून जालना जिल्ह्याचा विकास करावा अशी रास्त अपेक्षा जालनेकरांची आहे. Dilip Pohnerkar, E D T V news, Jalna.